नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महालक्ष्मीच्या आगमनासाठी केलेली एक सुंदरशी सजावट. सजावटीसाठी फुलांचे तोरण, पाण्यातले दिवे, लाइटिंग असं सर्व काही वापरण्यात आलेलं आहे. अगदी सोपी अशी सजावट आहे. तुम्ही पाहू शकता ही सजावट मी आदल्या दिवशी केलेली आहे, कारण गुरुवारी आपल्याला पूजेची तयारी करायची आहे, त्यामुळे आपल्याला सजावटीसाठी पुरेपूर वेळ मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे एक दिवस आधी ही सजावट मी करून ठेवलेली आहे. पूजेमध्ये लागणारे सर्व सामग्री मी इथे आणून ठेवलेली आहे. निरंजन, समई, चौरंग ज्यावर आपण घट बसवणार आहोत. टी लाईट कॅन्डलद्वारे मी एक छोटंसं कमळ बनवलेलं आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलवर मिळेल. इथे तुम्ही पाहू शकता पेपर कपद्वारे मी कसं बॅकग्राऊंड बनवलेलं आहे आणि त्याच्यावर पाण्यातले दिवे लावले आहेत. डेकोरेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. माझ्याजवळ जे काही साहित्य होतं त्यातच मी हे डेकोरेशन बनवलेलं आहे. तर इथे सजावट पूर्ण झालेली आहे मित्रांनो, आणि तुम्ही पाहू शकता की अगदीच कमी वेळात आणि कमी साहित्यात मी हे डेकोरेशन केलेलं आहे. आशा आहे की तुम्हाला ही सजावट नक्की आवडली असेल. चला तर मग पाहूया आपला पहिला मार्गशीर्ष गुरुवार.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शुभारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निर्मरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शुभारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी।